Time to get fit Mancharkar तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनो, तुमची फिटनेस जर्नी आता होणार आहे आणखी खास. प्लॅटिनम फिटनेस अरेना घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक धमाकेदार स्पेशल ऑफर. तुम्ही जिममध्ये एकटे जाण्याचा कंटाळा करताय? मग आता फिटनेसचा प्रवास करा तुमच्या मित्रांसोबत. प्लॅटिनम फिटनेस अरेना देत आहे पर्सनल ट्रेनिंग ग्रुपमध्ये खास सवलत. आता मिळेल तज्ज्ञ प्रशिक्षकांचे वैयक्तिक मार्गदर्शन, अत्याधुनिक उपकरणे आणि तुमच्या फिटनेस ध्येयानुसार तयार केलेला स्पेशल वर्कशॉप प्लॅन. ऑफर अशी आहे: ग्रुप सदस्य संख्या, स्पेशल ऑफर फी. दोन जणांचा ग्रुप फक्त ₹8,000, तीन जणांचा ग्रुप फक्त ₹10,500, पाच जणांचा ग्रुप फक्त ₹15,000. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. इतकी जबरदस्त ऑफर पुन्हा मिळणार नाही. एकत्र या, मोटिवेट करा आणि कमी खर्चात तज्ज्ञ पर्सनल ट्रेनिंगचा लाभ घ्या. तर मग वाट कसली पाहताय? आजच आपल्या मित्रांना एकत्र करा आणि तुमची पर्सनल ट्रेनिंग स्लॉट बुक करा. आजच भेट द्या प्लॅटिनम फिटनेस अरेना, सोहम नगरी, तिसरा मजला, पिंपळगाव फाटा, मंचर. अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी संपर्क साधा 8922851717 किंवा 8956209021.
नमस्कार. प्लॅटिनम फिटनेस अरेना या जिममध्ये आज एक छान अशी ऑफर लावण्यात आलेली आहे, ती म्हणजे पर्सनल ट्रेनिंगसाठी. पर्सनल ट्रेनिंगसाठी दोन क्लायंटचे आपण फक्त 8,000 चार्जेस घेत आहोत. त्याचबरोबर तीन जणांच्या ट्रेनिंगसाठी आपण फक्त 10,500 रुपये घेत आहोत. इतकंच नाही तर पाच जणांच्या ट्रेनिंगसाठी आपण चार्जेस घेत आहोत ते म्हणजे 15,000 रुपये. त्यामुळे लवकरात लवकर प्लॅटिनम फिटनेस अरेनाला भेट द्या व आपली पर्सनल ट्रेनिंग आजच बुक करा.